नमस्कार मित्रांनो, mitawaa Marathi चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. कथेचं नाव आहे ओळख खऱ्या प्रेमाची. कथालेखन आरती खरवडकर, कथावाचन स्नेहल जाधव. चला तर मग बघूया. लग्नानंतर महिन्याभरात शीतल माहेरी आली तेव्हा काहीशी उदास वाटत होती. आईने तिला काळजीने विचारले तेव्हा तिने काहीही नाही म्हणून आईला टाळले. आईने पण मग जास्त प्रश्न विचारले नाहीत. पण प्रमोदरावांना मात्र ही गोष्ट खटकत होती. शेवटी वडील ते, आपली मुलगी सुखात आहे की नाही याची काळजी त्यांना होतीच. त्यांनीच आडून आडून शीतलच्या आईला विचारले की शीतलच्या सासरी सगळे ठीक सुरू आहे ना, शीतलला कसला त्रास नाही ना? तेव्हा रजनीताईंनी त्यांना आश्वस्त केले की असे काहीच नाही, लग्नानंतर सासरी रुळायला वेळ तर लागणारच. मग प्रमोदरावांनी जरा निश्वास टाकला. त्यानंतर दिवाळ सणाला शीतल माहेरी आली तेव्हा पण ती उदासच वाटत होती. 2 दिवस राहून सासरी गेली, पण पूर्वीप्रमाणे घडाघडा बोलणे नाही की मला हेच हवंय तेच हवंय म्हणून कुठला हट्ट नाही. तिचा नवरा विनय तिला घ्यायला आला तेव्हा तो पण मोकळेपणाने काहीच बोलला नाही. तसा विनयचा स्वभावच मूळचा अबोल होता. पण लेक आणि जावई दोघेही काही जास्त बोलत नव्हते ही गोष्ट प्रमोदरावांना सलत होतीच. शीतलने गावात 10वीपर्यंत शिक्षण घेतले आणि त्यानंतर कला शाखेचे पदवीपर्यंतचे शिक्षण तालुक्याच्या गावी घेतले. त्यानंतर प्रमोदरावांनी तिच्या लग्नासाठी स्थळे पाहायला सुरुवात केली. मग विनयचे स्थळ पहिलेच सांगून आले. विनय पुण्यातल्या एका चांगल्या कंपनीत कार्यरत होता. गावीसुद्धा शेतजमीन होतीच. दिसायला सावळा असला तरी व्यक्तिमत्व भारदस्त होतं. काहीसा अबोल होता पण समजूतदार सुद्धा वाटला होता प्रमोदरावांना. मुळातच सुंदर असलेल्या शीतलला विनयच्या घरच्यांनी आणि विनयने सुद्धा लगेच पसंत केले होते. दोन्हीकडच्यांची पसंती झाली आणि लवकरच दोघांचा साखरपुडा पार पडला. मग महिन्याभरात मोठ्या थाटामाटात दोघांचे लग्न पार पडले. विनयच्या घरच्यांनी लग्नात काहीच मागणी केली नव्हती. तुम्हाला तुमच्या मुलीला जे द्यायचे असेल ते द्या, आम्हाला काही नको असे त्यांनी आधीच सांगितले होते. तरी पण शीतलच्या वडिलांनी त्यांना जमेल त्यापेक्षा सुद्धा जास्तच दिले होते.
प्रमोदरावांना राहून राहून वाटायचे की लेकीच्या सासरच्यांना आपण दिलेले कमी तर वाटत नसेल ना? शीतलला सासरी कोणी काही बोलून तर दाखवत नसेल ना? त्यांनी मनातली शंका त्यांच्या पत्नीला बोलून दाखवली. तेव्हा रजनीताईंनी त्यांची समजूत काढली की लग्न झाल्यावर नवीन घरात रुळायला जरा वेळ लागतोच मुलींना. त्यांनी समजूत काढल्यावर प्रमोदरावांना जरा समाधान झालं. पण एके दिवशी अचानक रात्री उशिरा प्रमोदरावांना विनयचा फोन आला. एरवी कधी फोन न करणाऱ्या जावयाचा एवढ्या रात्री फोन आलेला म्हटल्यावर प्रमोदरावांना जरा काळजीच वाटली. त्याच काळजीने त्यांनी फोन उचलला. तेव्हा समोरून विनय त्यांना म्हणाला, बाबा, शीतलचा फोन लागत नाहीये, ती आज तिथेच राहणार आहे का? जरा बोलणं करून द्याल का तिच्याशी? शीतल? ती इथे आलीच नाही, प्रमोदराव आश्चर्याने म्हणाले. पण बाबा, सकाळी तुमच्याकडे जाते असे सांगूनच घराबाहेर पडली होती, विनय काळजीने म्हणाला. नाही, इथं नाही येती, प्रमोदराव म्हणाले. परंतु त्यांना आता मोठा धक्का बसला होता. विनयसुद्धा आता काळजीत पडला होता. माहेरी जाते सांगून घरून निघून गेलेली शीतल कुठे आहे ते कुणालाही माहीत नव्हते आणि तिचा फोनसुद्धा बंद येत होता. त्यामुळे तिच्या सासर माहेरचे लोक जरा घाबरलेच होते. प्रमोदरावांनी त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना फोन करून शीतल त्यांच्याकडे आली आहे का ते विचारले. शीतलच्या लहान भावाने तिच्या गावातल्या सगळ्या मैत्रिणींकडे चौकशी केली. विनयसुद्धा ती जात असलेल्या सगळ्या जागेवर जाऊन आला, पण शीतलचा काही पत्ता लागत नव्हता. या सगळ्यात अर्धी रात्र निघून गेली होती. सगळेच काळजीत पडले होते. प्रमोदरावांना तर काहीच कळत नव्हते. एव्हाना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना हे कळले सुद्धा होते. त्यामुळे सगळ्यांचे फोन सुरूच होते. विनय आणि त्याच्या घरचे सुद्धा घाबरले होते. शेवटी पहाट होताच शीतलचे वडील, तिचा भाऊ आणि तिचे मामा विनयच्या घरी पोचले. मग त्यांनी जास्त वेळ न दवडता जवळचे पोलीस स्टेशन गाठले. शीतल कालपासून गायब असल्याची तक्रार केली. पोलिसांनी त्यांच्यापासून शीतलविषयी काही प्राथमिक माहिती घेतली, पण त्यासोबतच विनयची जरा उलट तपासणीसुद्धा केली. त्यानंतर मात्र प्रमोदरावांना सुद्धा विनयवर संशय यायला लागला. लग्न झाल्यापासून शीतल नाराज दिसत होती. आता त्यांना मनात कुठेतरी वाटत होते की शीतल गायब होण्यात विनयचा हात असू शकतो. तक्रार देऊन झाल्यावर जेव्हा सर्वजण विनयच्या घरी गेले तेव्हा प्रमोदराव विनयला म्हणाले, विनयराव, मला खरं खरं सांगा की माझी मुलगी कुठे आहे? तुम्ही तिच्यासोबत काय केलंय? प्रमोदरावांनी असे म्हणताच सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. विनयला तर कळतच नव्हते की शीतलचे वडील त्याला असे का विचारत आहेत. तो त्यांना म्हणाला, तुम्ही काय बोलताय बाबा? मी कशाला काही करेल शीतलसोबत? माझी बायको आहे ती. तुमच्याशी लग्न झाल्यापासून माझी पोर कधीच खुश दिसत नव्हती. तुम्ही तिला त्रास देत असणार हे आधीच लक्षात आले होते माझ्या. पण सगळं काही आपोआप ठीक होईल असा विचार करून मी तिला काही विचारले नाही. पण आता माझी खात्री पटली आहे की तुम्हीच तिच्यासोबत काहीतरी केले आहे. अहो काय बोलताय तुम्ही शीतलचे बाबा? विनयने कधी एका शब्दाने सुद्धा दुखावले नाही हो शीतलला. इथे ती आनंदात होती. लग्न झालं तेव्हापासून आम्ही आमच्या मुलीसारखं वागवलंय तिला, विनयची आई म्हणाली. मग गेली कुठे माझी शीतल? तुमची मुलगी असती तर तुम्ही तिला कुठे जाऊ दिलं असतं का? तुमची मुलगी गायब असताना तुम्हाला धीर धरवला असता का? येईल आपली शीतल परत, तुम्ही काळजी नका करू. आपण पोलिसात तक्रार दिली ना, शीतलची आई म्हणाली. शीतलच्या भावाने आणि मामाने प्रमोदरावांची तात्पुरती समजूत घातली आणि ते त्यांना घेऊन घरी परत आले. पण शीतलच्या वडिलांना वाटत होते की शीतलला तिच्या सासरच्या लोकांनी त्रास दिला असेल म्हणूनच ती कुठेतरी निघून गेली आहे. शीतलच्या वडिलांना असे वाटत असल्याने आता तिच्या घरच्या इतर लोकांच्या मनात सुद्धा संशय निर्माण झाला. आणि मग सगळ्यांच्या सल्ल्याने शीतलचे वडील दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी विनयच्या विरोधात मुलीला गायब केल्याची तक्रार नोंदवली. सोबतच मुलीला माहेरहून जास्त हुंडा न मिळाल्यामुळे छळ करत असतील अशी शंकासुद्धा बोलून दाखवली. प्रमोदरावांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाची चक्रे विनयच्या दिशेने फिरवली आणि विनयला चौकशीला आणायचे म्हणून पोलिसाची गाडी थेट त्याच्या घराच्या दिशेने निघाली. घरी पोलिसांना आलेले पाहून विनयची आई आणि बाबा दोघेही जरा धास्तावले. मग पोलीस त्यांच्याशी बोलले तेव्हा त्यांना कळले की ते विनयला चौकशीसाठी सोबत घेऊन जायला आले आहेत. त्यानंतर विनयच्या आईवडिलांनी पोलिसांना समजवायचा खूप प्रयत्न केला की विनयचा यात काहीच हात नाही म्हणून, पण तक्रार आहे म्हटल्यावर आणि शीतल अजूनही सापडली नाही म्हणून पोलिसांना विनयची चौकशी करणे भाग होते. पोलीस आले त्यावेळेला विनय घरी नव्हता. त्याला फोन केला तेव्हा कळले की तो एका महत्त्वाच्या कामासाठी थोड्या वेळापुरता ऑफिसला गेलाय.
मग पोलीस तडक त्याच्या ऑफिसला गेले आणि त्याला सगळ्या ऑफिससमोर पोलिसांच्या जीपमध्ये बसवून चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन आले. शीतलचा फोन अजूनही स्विच ऑफ असल्याने तिचे लोकेशन पोलिसांना मिळत नव्हते. पोलिसांनी विनयची चौकशी सुरू केली, पण विनय वारंवार सांगत होता की शीतल कुठे आहे हे त्याला खरंच माहीत नाही म्हणून. दोघांमध्ये सगळं अलबेल सुरू असल्याचं त्याचं म्हणणं होतं. संध्याकाळी उशिरापर्यंत त्याची चौकशी सुरूच होती. मग अचानक पोलिसांना दुसऱ्या शहरातील एका लोकेशनची माहिती मिळाली. पोलीस लगेच त्या लोकेशनच्या दिशेने निघाले. तिथे पोचल्यावर त्यांनी जे पाहिले त्यावरून पोलिसांना लक्षात आले की हा नेमका प्रकार काय आहे. शीतल दुसऱ्या शहरात एका मुलाबरोबर पळून आली होती. तिथे त्याच्या मित्राच्या घरी दोघेही राहत होते. पोलिसांनी शीतल आणि त्या मुलाला ताब्यात घेऊन सरळ पोलीस स्टेशन गाठले आणि मग शीतलच्या घरच्यांना बोलवण्यात आले. विनय तर आधीच पोलीस स्टेशनमध्ये हजर होता. त्याला तर शीतलला दुसऱ्या मुलासोबत बघून खूप मोठा धक्का बसला होता. प्रमोदराव लगेच पोलीस स्टेशनला हजर झाले. शीतलला सुखरूप बघून त्यांचा जीव भांड्यात पडला. पण जेव्हा त्यांना शीतलच्या गायब होण्यामागचे सत्य समजले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली मुलगी अशी वागेल अशी त्यांनी कधीच अपेक्षासुद्धा केली नव्हती. वडिलांना बघून शीतल त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांना बघून ती म्हणाली, बाबा, मी तुम्हाला सगळं सांगते बाबा. प्रमोदराव काहीच बोलू शकले नाहीत. पुढे शीतल स्वतःच बोलू लागली. हा शेखर आहे बाबा, माझं प्रेम आहे याच्यावर. मला वाटलं होतं की लग्न झाल्यावर मला विनय आवडू लागेल म्हणून मी आधी तुम्हाला काही सांगितले नाही. पण लग्न झाल्यावर मला कळले की मी शेखरशिवाय राहू शकत नाही, म्हणून आम्ही पळून गेलो बाबा. शीतल पुढे काही बोलणार इतक्यात प्रमोदरावांनी तिला एक सनसनीत चपराक ठेवून दिली. तिच्या वागण्यामुळे ते खूप दुखावले होते. या असल्या मुलीच्या पायी आपण विनयसारख्या चांगल्या मुलाच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली याचा त्यांना अतीव पश्चाताप होत होता. विनयला तर खूप मोठा धक्का बसला होता. इतके दिवस आपण बायकोला आवडत नसू किंवा बायकोच्या कोण्या दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम असेल अशी कल्पनासुद्धा त्याच्या डोक्यात आली नव्हती. त्याच्यासाठी त्याचा संसार सुखाचा सुरू होता. शीतलच्या अचानक गायब होण्याने तो तिच्या काळजीने व्याकुळ झाला होता. पण शीतल मात्र त्याच्या भावनाशी खेळत होती इतके दिवस.
तो शीतलसमोर गेला तेव्हा शीतलच्या डोळ्यात अजिबात पश्चाताप दिसत नव्हता. तरीही धीर एकवटून विनयने तिला विचारले, माझ्याकडून काय चूक झाली होती शीतल? असे का केलेस तू? तुम्ही मला अजिबात आवडले नव्हते आधीपासून, पण शेखरला नोकरी नव्हती म्हणून माझ्या बाबांनी माझं लग्न त्याच्याशी कधीच लावून दिलं नसतं. मग मी सुद्धा बाबांच्या पसंतीने लग्न करण्याचा विचार केला. लग्नानंतर मला जाणीव झाली की मी शेखरशिवाय नाही राहू शकत. शीतल काहीही न घडल्याप्रमाणे म्हणाली. मग लग्नानंतर पळून जायचं धाडस केलंस ते लग्नाआधी का नाही केलं? विनय म्हणाला. तेव्हा मला वाटले होते की मी राहू शकेन शेखरशिवाय, शीतल म्हणाली. विनयला आता कळून चुकले होते की शीतलशी बोलून आणि तिला समजावून काहीच उपयोग नाही. त्यानंतर ते पुढे काही बोलूच शकले नाही. पोलिसांनी विनयला घरी जायची परवानगी दिली होती. कायदेशीर कार्यवाही आटोपल्यावर शीतल आणि शेखरला सुद्धा पोलिसांनी घरी जायची परवानगी दिली होती. शीतल तिच्या वडिलांसोबत घरी आली. शीतलच्या आईला हे कळल्यावर त्यासुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवू शकल्या नव्हत्या. शीतल अशी वागू शकते यांची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. त्यांनासुद्धा शीतलच्या वागण्याने खूप धक्का बसला होता. प्रमोदराव तर या घटनेनंतर 8 दिवस झाले तरी घराबाहेर पडत नव्हते. लोकांच्या नजरांना सामोरे जाण्याची त्यांच्यात हिंमत होत नव्हती. पण शीतलला मात्र एवढं सगळं झालंय त्याचे काहीच वाटत नव्हते. तिला वाटत होते की तिने जे केलंय ते योग्यच केलंय. तिची इच्छा होती की घरच्यांनी तिला समजून घ्यावं आणि तिचं लग्न शेखरसोबत लावून द्यावं. एके दिवशी ती स्वतःहून तिच्या बाबांकडे गेली आणि त्यांना म्हणाली, बाबा, मला माहीत आहे की माझी पद्धत चुकीची होती, पण माझं प्रेम आहे शेखरवर आणि मला त्याच्याच सोबत राहायचंय. तुला लाज नाही वाटत का एवढं सगळं केल्यावर तोंड वर करून मला हे बोलायची? प्रमोदराव म्हणाले. पण बाबा, शेखर खरंच चांगला मुलगा आहे, शीतल म्हणाली. विनयराव काय वाईट होते का? पण त्यांच्यासोबत सुद्धा तू नीट राहू शकली नाहीस ना, प्रमोदराव म्हणाले. मला तो आवडतच. शीतल काही बोलायच्या आधीच प्रमोदराव म्हणाले, गप्प बस. माझी मुलगी एवढी मूर्ख असेल असा कधीच विचार केला नव्हता मी. मुळात तू विनयरावांच्या लायकीची नव्हतीस. विनयरावांनी घटस्फोटाचे कागद सही करून पाठवले आहेत. त्यावर सही कर आणि मोकळं कर त्यांना. आणि कोण तो शेखर, त्याला बोलाव घरी. शक्य तितक्या लवकर एखाद्या मंदिरात लग्न करा आणि निघून जा तू माझ्या डोळ्यासमोरून. आणि त्यानंतर आयुष्यात पुन्हा कधी या घरात पाऊल ठेवायचे नाहीस तू, प्रमोदराव म्हणाले.
त्यानंतर सुद्धा शीतलला स्वतःच्या वागण्याचे वाईट वाटले नव्हते. तिला वाटत होते की बाबा काही दिवस तिच्यावर रागवतील आणि काही दिवसांनी तिला माफ करून टाकतील. तिने काहीही विचार न करता घटस्फोटाच्या कागदावर सही केली आणि शेखरला फोन करून घरी बोलावले. शेखरने सुरुवातीला उद्या येतो, परवा येतो म्हणून तिला टाळले, पण तिने खूपच जास्त तगादा लावल्यावर तो तिला म्हणाला, हे बघ शीतल, मला तुझ्याशी लग्न करण्यात काहीच इंटरेस्ट नाही. तुला तुझा नवरा आवडत नव्हता म्हणून मी तुला भेटायचो. गरज तुलाही होती आणि मलाही. तुला पळवून नेताना सुद्धा मला वाटले होते की काही दिवस सोबत राहून आपण आपापल्या मार्गाने निघून जाऊ. तू तुझ्या इतक्या चांगल्या नवऱ्याला सोडून माझ्याकडे येऊ शकतेस, तर उद्या मला सोडून सुद्धा कुण्या दुसऱ्याच्या मागे जाणार नाही याची कोण खात्री देणार? आणि घटस्फोटित महिला म्हणून माझ्या घरचे तुला कधीच स्वीकारणार नाहीत. ते माझ्या लग्नासाठी मुली पाहत आहेत आणि यानंतर मला कॉल करू नकोस. आत्तापर्यंत काहीच न झाल्यागत वागणारी शीतल शेखरचे बोलणे ऐकून खाडकन शुद्धीवर आली. शेखरने फक्त आपला वापर केलाय हे तिला कळून चुकले. आपल्या हातून किती मोठी चूक झाली हे लक्षात आल्यावर फक्त वेडी व्हायची बाकी होती ती. तिच्या हातातून सगळेच निसटले होते. सासर, माहेर, नवरा या सगळ्यांना सोडून तिने ज्याला आपलेसे केले त्याने हिला सोडताना एका क्षणाचा सुद्धा विलंब केला नाही. मग मात्र शीतलच्या आयुष्याची परवड झाली ती वेगळीच. शीतलने जे काही केले ते एव्हाना सगळ्या गावात आणि नातेवाईकांना समजले होते. विनयने तिला घटस्फोट दिला. शेखरने तिला स्वीकारले नाही. तिच्या आईवडिलांच्या घरी ती राहत होती, पण त्यांच्या नजरेतून पार उतरलेली होती. त्यांना तिला घरात ठेवण्यावाचून पर्याय नव्हता. शेवटी प्रमोदरावांनी तिच्या दुसऱ्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. 2 वर्ष शोधल्यावर सुद्धा शीतलचे दुसरे लग्न जमत नव्हते. शेवटी 1-2 मुलांचा विदूर बाप असलेला निशिकांत तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला आणि प्रमोदरावांनी त्यांचे साधेपणाने लग्न लावून दिले. आपण केलेल्या चुकांचे ओझे मनावर घेऊन शीतलने तिच्या दुसऱ्या संसाराची सुरुवात केली. प्रमोदरावांनी मात्र त्यानंतर शीतलची कधी फार विचारपूस केली नाही की तिला माहेरपणाला आणले नाही. पहिल्या लग्नात मिळालेल्या कटू अनुभवामुळे विनयने मात्र अजूनही दुसरे लग्न केले नव्हते. आयुष्यात घेतलेले निर्णय कधीही विचार करून घ्यायला हवेत. आता ताईपणाने घेतलेले निर्णयसुद्धा कधीकधी आपल्यासोबत इतरांचे आयुष्यसुद्धा खराब करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, शीतलने शेखरबद्दल आधीच घरी सांगायला हवे होते का? यात चूक नेमकी कोणाची आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या mitawaa या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.